नमस्कार आज येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती आणि नगरपालिकांच्या निवडणुकीच्या संदर्भानं करमाळा तालुक्यामध्ये संजय मोहन शिंदे माझे आमदार यांच्या कार्यालयामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून या ठिकाणी इच्छुक उमेदवारांची आणि संबंधित मतदारसंघातल्या परिस्थितीची चाचपणी करण्याच्या करता मी या ठिकाणी आलो होतो त्यामध्ये करमाळा तालुक्यामध्ये सहा जिल्हा परिषद गट आहेत त्यात पांडे बीट कोरटी चिकलठाण वांगी आणि केम हे सहा जिल्हा परिषद गट आणि त्याच्या अंतर्गत येणारे रावगाव पांडे हिसरे बीट कोरटी केतूर चिकलठाण उमरड जेऊर वांगी साडे आणि केम या बारा पंचायत समिती करता इच्छुक असलेले त्या त्या, त्या कॅटेगरीप्रमाणे जसं त्या ठिकाणी राखीव जागा आहे त्या पद्धतीनं निवडणूक लढवण्याच्याकरता ज्यांची यांची इच्छा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडनं आहे त्या सर्वांचे या ठिकाणी चर्चा केली त्याला मुलाखती म्हणता येणार नाही चर्चा सर्वांच्या बरोबर केली साधारण त्या त्या मतदारसंघातली स्थानिक परिस्थिती समजून घेतली आमचे तालुक्याचे अध्यक्ष आवताळे साहेब आणि बाकी आमचे इतर सहकारी या मुलाखतीमध्ये सहभागी होते सर्वांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि उत्साह भरपूर आहे एका झेडपी गटामध्ये साधारणपणे सुद्धा तीन चार जण इच्छुक आहेत तर पंचायत समितीलाही तीन चार जण इच्छुक आहेत परंतु सर्वांचं एकमत आहे आणि त्या पद्धतीनं सर्वांची इच्छा अशी आहे की महायुती म्हणून आपण या निवडणुकीला सामोरं जावं आणि आमचाही प्रयत्न तसा आहे आणि तसा प्रस्ताव जो आहे तो आम्ही आमच्या पक्षश्रेष्ठीबरोबर त्या ठिकाणी मांडू पक्षाच्या पातळीवर परवाच जिल्ह्याचे संपर्क मंत्री म्हणून त्यांची निवड झाली ते कृषी मंत्री असलेले दत्तामा भरणे यांचाही दौरा संजय मामाच्याच हाऊसला मा त्या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता आणि त्याच ठिकाणी जिल्ह्याची बैठक झाली होती त्या बैठकीत ठरल्याप्रमाणे आणि मान्य उपमुख्यमंत्री अजितदादा साहेब आणि दत्तात्मा बर्णे यांच्या सूचनेप्रमाणे तालुकांनी आहे त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणची परिस्थितीची चाचपणी करून पक्षश्रेष्ठींना याबाबतचा अहवाल आम्ही देणार आहोत आणि जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांना अशी सूचना करण्यात आलेली आहे की सर्वांनी एकत्रितरित्या त्यांच्या जेडपी गटामध्ये आणि पंचायत समितीचे इच्छुक असतील त्यांनी गणामध्ये एकत्रितरित्या प्रत्येक गावामध्ये जाऊन तिथल्या प्रमुख लोकांच्या गावने आहे त्या ठिकाणी भेटीगाठी घ्याव्यात आणि साधारणपणे तिथली चाचपणी करावी असं पद्धतीनं जे उमेदवार खऱ्या अर्थानं तयारीला लागतील जरी आज नावं त्यांची आली असली आणि जर कोणी तयारी करत नसेल फिरत नसेल तर त्यांचं आम्ही उमेदवाराच्या इच्छुकामधून नाव काढणार आहोत जे जे लोकांनी आता नावं दिलेले तुम्हाला आमचे अध्यक्ष तालुक्याचे अध्यक्ष तुम्हाला नावं इच्छुक असलेले सगळ्यांची नावं तुम्हाला उपलब्ध करून देतील जेणेकरून झेडपी गटने आहे आणि पंचायत समिती गण्य आहे तुम्हाला त्या त्या रिझर्वेशनप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या चिन्हावर निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक उमेदवार कोणकोण आहेत याच्या संदर्भामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी माहिती मिळेल माझे आमदार संजय शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये करमाळा तालुक्यातली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जी आहे ती निवडणुकीला सामोरे जाणार आहे इथं महायुती म्हणून आपण म्हणजे देखील म्हणून शिवसेनेत आहे उपमुख्यमंत्री शिंदे बरोबर घेतलं हे पाच चर्चा सर्वांशी केली जाईल त्यामध्ये राज्यामध्ये महायुतीमध्ये असताना त्या त्या ठिकाणच्या स्थानिक परिस्थितीनुसार त्या ठिकाणचे समीकरणं जे आहेत ती ठरत असतात शेवटी हे स्थानिक पातळीची निवडणूक आहे त्यामुळे स्थानिक नेत्यांनी आणि स्थानिक कार्यकर्त्यांनी मिळून त्यांनी महायुतीमध्ये सुद्धा अंतर्गत युती कुठली करायची हा त्यांचा तो प्रश्न राहणार आहे त्यामध्ये जास्तीत जास्त जागा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या निवडून येण्याच्या करता जी युती सोयीस्कर वाटेल परंतु तो घटक पक्ष साधारणपणे महायुतीमध्ये सत्तेत असलेला घटक पक्ष असावा असा साधारण त्यामध्ये अपेक्षा आहे आणि त्याच्यामध्ये कदाचित असंही होऊ शकतं की भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी असं एकत्रित समीकरण होऊ शकतं भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी आणि शिवसेना असंही एकत्रित समीकरण होऊ शकतं किंवा राष्ट्रवादी आणि शिवसेना असंही समीकरण होऊ शकतं याच्या पलीकडे अजून कुठलं समीकरण आमच्यासोबीचं वाटलं तर ते तसंही त्या ठिकाणी होऊ शकतात बागल गटाबाबत काही बागल गटाच्या रश्मी बागल या भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतात आणि त्यांचे बंधू दिग्विजय बागल हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये काम करतात जर बागल आमच्यासोबत आले किंवा आम्ही त्यांच्यासोबत गेलो तर माहिती आपोआपच होते आपण मागील वेळेस म्हणजे आपला या ठिकाणी दौरा होता त्यावेळेस कार्यक्रमामध्ये सुद्धा सांगितलं होतं की या ठिकाणी माझा आजू किंवा मी इथं माझं लहानपणीतच गेलेलं आहे त्यामुळे इथेच मी जर या ठिकाणी जर प्रचार प्रसार आणि दौरे जर काढले तर मोठा फरक पडू शकतो तिथे कुठल्याही निवडून म्हणून तर आज बैठकीसाठी कर्मचारच पहिलं निवडलेला आहे आता या ठिकाणी गेममध्ये सगळे माझे पाहुणे साड्यामध्ये आहेत वांगीत आहेत जीवरमध्ये ना? पा... तर आजोळच आहे तिथं उमरड मला फारसं माहित नाही चिकलटाण मध्ये सगळे पाहुणे केतूर मध्ये मला अंदाज नाहीये कोर्टी मध्ये सगळीकडे पाहुणे बीट मध्ये पाहुणे मध्ये नाही ना पांडे मध्ये नाहीये मला वाटतं रावगाव मध्ये आहे आता बंडपुरी होऊ शकते बंडखोरी हे पहा बंडखोरी ही या जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिकांच्या निवडणुकामध्ये काही प्रमाणात होत असते आम्ही त्या ठिकाणी त्या त्या कार्यकर्त्यांना सामावून द्यायचा प्रयत्न करू इलेक्ट्रू मेरिट हा या निवडणुकीचा निकष आहे एखादा कार्यकर्ता आज रोजी आमच्या पक्षात नाही आणि त्या संबंधित गटामध्ये आमच्याकडेही तेव्हा सक्षम उमेदवार नाही आणि तो जर आमच्याकडून त्या ठिकाणी तिकीट घेऊन निवडणूक लढवायला तयार असेल आमच्या पक्षात प्रवेश करून आणि ती जागा त्याच्या येण्यामुळे जर निवडून येणार असेल तर अशा कार्यकर्त्यांचा विचार त्या ठिकाणी आम्ही निश्चितपणे करणार आहोत त्याच्यामुळं इलेक्टिव मेरिट हा या निवडणुकीतला महत्वाचा निकष आहे एखादा इलेक्टिव मेरिट नसलेला परंतु उमेदवारीकरता आग्रह धरणारा असा जर कोणी कॅन्डिडेट असेल परंतु तो, तो, तो पक्षाच्या एकूण प्रक्रियेत निष्ठावंत आहे अनेक वर्षापासून काम करतो आहे तर नवीन धोरणानुसार स्वीकृतची पण व्यवस्था आपल्याकडे आता होणार आहे आणि त्याच्यामध्ये तशा कार्यकर्त्यांना आम्ही सामावून घ्यायचा प्रयत्न करू ओपन आणि ओबीसी या सर्वच प्रक्रियेमध्ये आपण कशा प्रकारे समन्वय साधणार कारण की ओपन ह्या जागा बऱ्यापैकी आहे ओबीसी साठी त्यात दोन तीन किंवा म्हणजे अशा कमी प्रमाणात आहेत आणि जे ओपन मधील जो आता मराठा समाज आहे तो सुद्धा ओबीसी मध्ये आलेला आहे यामध्ये ओबीसी आणि ओपन याचा समन्वय कशा प्रकारे आपण साधला जाणार मराठा समाजाचा सरसकट ओबीसी झालेला नाही आहे ज्यांच्याकडे कुणबीचे दाखले आहेत तोच मराठा समाज हा ओबीसी झालेला आहे आणि ते प्रमाण जर बघितलं तर शंभर मराठा समाजाच्या मागं साधारण तीन चार लोकांचं कुणबी आहे त्यामुळे ते काही फार मोठं प्रमाण अजिबात नाही त्यामुळे तसं समजण्याचं कारण नाही विनाकारण अशा काही बाबतीत त्याचा भाऊपत केला जातो आणि त्या समाजामध्ये विनाकारण वेगवेगळ्या समाजात गैरसमज पसरला जातो असं होणार नाही ओपनच्या जागेवर ओपनच लढवतील ओबीसीच्या जागेवर ओबीसी त्या ठिकाणी निवडणूक लढवतील आणि सगळ्या समाजामध्ये निवडणूक लढवण्याच्या करता सक्षम कार्यकर्ते उपलब्ध आहेत परंतु सर्वसाधारण जागेवर ओबीसी किंवा इतर सुद्धा उमेदवार त्या ठिकाणी शकतो अशा वेळेस त्या ठिकाणी तो जर इतर हे समाजामधला जर उमेदवार असेल तर त्याला त्या ठिकाणी संधी दिली जाणार का ओपनच्या जागेवर जर एखादा इतर कॅटेगरी मधला म्हणजे ओबीसी किंवा एस सी किंवा एस टी अशा कॅटेगरी मधला जर एखादा कॅन्डिडेट असा असेल की तो ओपन पेक्षा सुद्धा जास्त सक्षम असतो आणि त्या ठिकाणी त्याच्याच निवडून येण्याची शक्यता जास्ती जास्त तर त्या ठिकाणी ओपनच्या जागेवर त्याला उमेदवारी दिली जाईल मी मग सांगितलं की इलेक्टिव्ह मेरिट हा अंतिम निकष आहे तो कुठल्या समाजाचा आहे हा मुद्दा त्यांना देऊ नये आता फक्त जिल्हा परिषद पंचायत समितीचे नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये काही स्थानिक समीकरणांच्या संदर्भात आमची अजिबात इच्छा नाही त्यामुळे एकदा ती खालची समीकरणं कुणाच्या बरोबर त्या ठिकाणी एकत्र येऊन आपल्याला सोयीची निवडणूक जाणार आहे हे एकदा आमच्या अंतर्गत बैठका होऊन चर्चा होऊन निष्पन्न त्यातनं कन्क्लुजनला आल्यानंतर आम्ही त्या नगरपालिकेच्या इच्छुकांच्या मुलाखती देऊ आपण मागे वेळेस ज्या कार्यकर्ता बैठक घेतली होती त्यावेळेस सुद्धा आपण सांगितलं होतं की मामांच्या आसपास एक चुकीच्या पद्धतीचं एक माणसं पेरले गेले त्यामुळे मामा निवडणुकीत हारले गेले आता आपण या ठिकाणी स्वतः या ठिकाणी लक्ष देत आहात कशी विवरचना असणार मी असं म्हणालो होतो की त्यावेळेला जर मामांनी घड्याळ चिन्ह घेतलं असतं तर त्या ठिकाणी निवडणूक ते जिंकले असते जि असं जि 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 ते एक अंदाज आहे कसं असतं निवडणूक हरल्यानंतर त्याला भरपूर विश्लेषण करता येत आणि जिंकल्यानंतर जिंकण्याचं जिंकलं का ह्याच्यापेक्षा जो पराभूत असतो त्याचं जास्त विश्लेषण होतं त्यामुळं ते अनेक कारणापैकी एक कारण असू शकतं मामांच्या अवतीभोवती जाणीवपूर्वक त्याने अपेक्षित निवडणूक लढावी असं सांगणाऱ्यांची जास्त गर्दी कदाचित विरोधकांनीच केली असेल असं त्या ठिकाणी मी म्हणालो होतो आणि असं होतं आपल्याला एकच गोष्ट वारंवार जर सांगितली गेली जवळच्या माणसांकडनं तर आपल्याला वाटतं की आपण त्या दिशेनं जायला पाहिजे आणि त्याच्यातून कधी कधी निर्णय जे आहेत त्याच्यावर त्याचा प्रभाव निर्माण होतो आता ते झालं गेलं आम्हाला त्याच्यावर चर्चा करायची नाही आज रोजी त्या ठिकाणी राज्यामध्ये अजितदादा पवार उपमुख्यमंत्री आहेत आपले संजय मामा शिंदे हे अजितदादांचे गळ्यातले ताईत असल्यासारखे आहेत आणि त्यामुळं अजितदादा ताकद ही संजय मामांच्या पाठीशी भक्कमपणे आहे आणि त्यामुळं या संपूर्ण करमाळा तालुक्याच्या किमान स्थानिक पातळीवरच्या भवितव्याच्या करता स्थानिक पातळीवरच्या विकासाकरता संजय मामाच्या पाठीशी या तालुक्यातल्या सर्वसामान्य पुरोगामी विचाराच्या मतदारांनी उभं राहावं अशा पद्धतीची अपेक्षा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून माझी असणार आहे यामध्ये आम्हाला जे सर्व इतर घटक आहेत त्याच्यामध्ये कसा त्यामध्ये समन्वय साधता येईल त्याचा देखील प्रयत्न आम्ही करणार आहोत या भागातले जे आमदार आहेत निवडून आलेले ते तुतारीच्या चिन्हावर निवडून आलेले तेही जुन्या म्हणजे आमच्या राष्ट्रवादीच्या पवार साहेबांच्या विभागाचे आमदार त्या ठिकाणी झालेले परंतु स्थानिक पातळीवर एकमेकांच्या विरोधातच या सर्वांनी निवडणुका लढवलेल्या आहेत त्यामुळं इथली जी स्थानिक पातळीच्या निवडणुकीची सवीकरण आहे ते त्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भविष्य काळातल्या येणाऱ्या वेगवेगळ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठरणार आहे त्यामुळे इथला निर्णय तो त्या त्या ते स्थानिक नेत्यांनी त्या ठिकाणी घ्यायचा आहे आभाशीही युती होण्याची काय त्याचे काय संकेत मिळाल तर युती होणार सध्या ते आमच्या विरोधी पक्षात आहे करण्याच्या संदर्भातली परवानगी जी आहे ते महायुतीमधल्या पक्षांच्या बरोबरची आहे महायुतीमध्ये नसलेल्या पक्षांबरोबरच्या युती करण्याच्या बाबतीतल्या कुठल्याही धोरणात्मक चर्चा वरिष्ठ नाही त्यामुळे आमच्या होती किंवा काय त्याच्या संदर्भातलं पूर्ण सगळ्यांची नावं लिहून घेतलेली आहेत प्रत्येक झेडपी गटामध्ये साधारण तीन ते चार जिल्हा परिषदेसाठी इच्छुक आहेत आणि दोन तीन जण हे पंचायत समितीसाठी इच्छुक आहेत जिथं राखीव जागा आहेत तिथं थोडीशी संख्या कमी आहे ओपनच्या जागेवर इच्छुकांची संख्या जास्त आहे जर माहितीमध्ये जागेचा फॉर्म्युला नाही चर्चा करायला जिल्ह्यामध्ये जिल्हाध्यक्ष म्हणून मीच आहे त्याच्या पार्थिव वरिष्ठ म्हणजे मीच दुसऱ्या अजून कोणावर चर्चा करायला नाही नाही बाकीचे जे घटक पक्ष आहे त्यांच्या बाबत म्हणजे जागा वाटपाचा काय फॉर्म्युला असा काही ठरलं अजून फॉर्म्युला असा काही कुठला ठरलेला नाही परंतु आमची चर्चा चालू आहे आणि ती सकारात्मक चिकलठाण गट हा सर्वसाधारण आहे आणि तोच एकमेव पडलेला आहे त्याला त्या ठिकाणी काय सध्या किती लोकांची नावं म्हणजे नाव समोर आले ते साधारण तिच्या चौदा जणांची त्या ठिकाणी